संसदेच्या अधिवेशनावेळी विविध आयुधांच्या माध्यमातून लोकसभेमध्ये खासदार आपले प्रश्न पटलावर मांडत असतात. मतदारसंघातल्या किंवा राज्यातल्या समस्या एखाद्या विषयावरती सभागृहामध्ये लक्ष वेधून घेण्यासाठी खासदार संबंधित मंत्र्यांकडून विचारणा करतात. सतरा लोकसभेच्या एकूण पंधरा सत्रांमध्ये विचारण्यात आलेल्या एकूण प्रश्नांपैकी सर्वाधिक प्रश्न विचारण्यात महाराष्ट्रातले खासदार आघाडीवर आहेत. त्यामुळे त्यानिमित्ताने कुठल्या खासदारांनी खूप प्रश्न विचारलेत, ते नेमके किती विचारलेत आणि कोणी कमी प्रश्न विचारलेत, ते कुठल्या पक्षाचे आहेत, हे सगळं एकंदरीत जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. पाचशे पाच खासदारांनी एकूण ब्याण्णव हजार दोनशे एकाहत्तर प्रश्न लोकसभेत विचारलेत. सरासरी प्रत्येक खासदारांनी एकशे पासष्ट प्रश्न सभागृहात विचारलेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाच खासदारांनी सर्वाधिक प्रश्न विचारलेत, त्यांनी सरासरी चारशे दहा प्रश्न उपस्थित केलेत. अपना दलच्या दोन खासदारांनी सर्वात कमी म्हणजे सरासरी फक्त पाच प्रश्न विचारलेत. महाराष्ट्रातल्या खासदारांनी सर्वाधिक प्रश्न विचारलेत, त्यांनी प्रत्येकी सरासरी तीनशे पंधरा प्रश्न उपस्थित केलेत. मणिपूरमधल्या खासदारांनी सर्वात कमी प्रश्न म्हणजे सरासरी पंचवीस प्रश्न विचारलेत. आता सर्वाधिक प्रश्न विचारणारे टॉप टेन खासदार कोण, लगेच जाणून घेऊया. यात पहिल्या क्रमांकावर आहे डॉक्टर सुकांता मजुमदार, भाजप, बालरघाट, पश्चिम बंगाल, यांनी एकूण पाचशे शहाण्णव प्रश्न विचारले. दुसरा क्रमांक सुधीर गुप्ता, भाजपचेच पुन्हा मंदसौर मध्य प्रदेश मधले, आणि त्यांनी एकूण पाचशे शहाऐंशी प्रश्न विचारले. तीन विद्युत महतो, भाजपच, जमशेदपूर झारखंड, यांनी एकूण पाचशे ऐंशी प्रश्न विचारले. त्यानंतर नंबर लागतो श्रीरंग बारणे यांचा, शिवसेनेचे मावळ मधले हे खासदार आहेत, यांनी एकूण पाचशे एकोणऐंशी प्रश्न विचारलेत. त्यानंतर आहेत सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेस, बारामती महाराष्ट्र, आणि यांनी एकूण पाचशे सत्याहत्तर प्रश्न विचारलेत. सहा नंबरवर आहेत डॉक्टर अमोल कोल्हे, राष्ट्रवादी काँग्रेस, शिरूर महाराष्ट्र, यांनी एकूण पाचशे सत्तर प्रश्न विचारलेत. त्यानंतर पुन्हा एकदा धुळ्यातून महाराष्ट्रातून डॉक्टर सुभाष भामरे सातव्या क्रमांकावर आहेत, भाजपकडून, यांनी एकूण पाचशे छप्पन्न प्रश्न विचारलेत. आठव्या क्रमांकावर आहेत कुलदीप राय शर्मा, काँग्रेसचे, अंदमान निकोबार मधून, यांनी एकूण पाचशे पंचावन्न प्रश्न विचारलेत. नववा क्रमांक आहे संजय मंडलिक यांचा, शिवसेनेचे कोल्हापूर मधले खासदार, यांनी एकूण पाचशे त्रेपन्न प्रश्न विचारलेत. त्यानंतर दहावा क्रमांक आहे गजानन कीर्तिकर यांचा, शिवसेनेचे मुंबई उत्तर पूर्व महाराष्ट्रातले हे खासदार आहेत, एकूण पाचशे एकतीस प्रश्न त्यांनी आतापर्यंत विचारलेत. तर हेच ते सगळे दहा खासदार आहेत ज्यांनी आपल्या प्रश्नांना लोकसभेत वाचा फोडली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.